बातमी टीव्हीचा इम्पॅक्ट. बातमी टीव्हीच्या नियमित पाठपुराव्यानंतर झोपलेले प्रशासन जागे. koregaon park मधील अनधिकृत पब बार जमीनदोस्त. बातमी टीव्हीने koregaon park मधील लेन सात प्लॉट नंबर चारशे पाच वर असलेल्या अनधिकृत पब बार हॉटेल बाबतीतची तक्रार पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना केली होती. त्यानुसार केलेल्या पाहणीनंतर पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने koregaon park सेहेचाळीस हजार पाचशे चौरस फुटांवरील बेकायदा बांधकाम जमीनदोस्त केले. koregaon park मधील संगमवाडी टी पी स्कीम मधील भूखंड क्रमांक चारशे पाच येथील हॉटेलसाठी पक्के बांधकाम व शेड टाकून व्यवसाय सुरू केले होते. हे बेकायदा बांधकाम पाडण्यासाठी बांधकाम विभागाने डिसेंबर दोन हजार वीस मध्ये नोटीस बजावली होती. या प्रकरणी महापालिकेने न्यायालयात याचिका दाखल केली होती. या दाव्यात न्यायालयाचा निकाल महापालिकेच्या बाजूने लागला. या विषयात बातमी टीव्हीने पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी रोहिदास गव्हाणे आणि विधी व न्याय विभागाचे अधिकारी निशा चव्हाण यांच्याकडे केलेल्या नियमित पाठपुराव्यानंतर लगेचच कारवाई झाली. या कारवाईत hotel chul mutton, hotel barmankha cafe, Pooja fruit and vegetable, Lazeez chicken centre, पत्र्याच्या खोल्या, क्रिकेट टर्फ व शेड, मसल बार, जिम यांचे सेहेचाळीस हजार पाचशे फुटांवरील बेकायदेशीर बांधकाम पाडण्यात आल्याची माहिती पुणे महापालिकेच्या बांधकाम विभागाने दिली. आपल्या परिसरातही अनधिकृत व अनियमित पब, रूफटॉप हॉटेल आणि बार असतील तर त्याबाबतची माहिती बातमी टीव्हीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्की पाठवा.